ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड पोलिसांनी सामनगाव शिवारात सुरू झालेला प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाला तयार करण्याचा कारखाना उद्ध्वस्त केला. सुमारे लाखो रुपयेचा मुद्देमालसह तीन संशयितांना जेरबंद केले आहे. एकलहरे औष्णिक विद्युत केंद्रालगत सामनगाव शिवारात मातृछाया फार्म हाऊसच्या समोर जुन्या खोलीमध्ये महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाल्याची निर्मिती करण्याचा कारखाना आहे. गुटखा निर्मितीच्या कारखान्यावर धाड टाकून संशयित आरोपी दिनेश बाबूलाल कुमार, मूळ जुही बारादेवी, कानपूर, उत्तर प्रदेश, निलेश दिनेश इंगळे, त्रिमूर्ती चौक, अंबड व दीपक मधुकर चव्हाण मोर यांना ताब्यात घेऊन प्रतिबंधित गुटखा निर्मिती कारखान्यामध्ये लागणारे मशीन, सुपारी, भिंतीला चुना, केमिकल असे एकूण दोन लाख तेरा हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नाशिक शहरात गुटखा विक्री करणाऱ्यावर पोलीस कारवाई करतात, मात्र नाशिक रोड पोलिसांनी गुटखा निर्मिती करणाऱ्या कारखान्यात उद्ध्वस्त केल्याने पोलीस अधिकारी व नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या स्वरूपाची प्रथमच नाशिक रोड परिसरात कारवाई झाली आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
अ, काल अ, संध्याकाळी अ, सहा वाजताच्या सुमारास गुप्त बातमीदारातर्फे बातमी मिळाली होती की अ, एकलहरा रोडवर अ, सामनगाव शिवारात अ, प्रतिबंधित असणारा गुटखा अ, याची अ, निर्मिती आणि अ, साठवणूक आणि सप्लाय केला जातो. सदर बातमीवरून आम्ही स्वतः A P I Shelke, D B staff आणि इतर अंमलदार पंचासह तेथे जाऊन छापा मारला असता सदर अ, पडीक चाळीमध्ये अ, गुटखा बनवण्याचं मशीन अ, आणि सर्व रॉ मटेरियल, केमिकल आणि सर्व मुद्देमाल तेथे द- मिळून आला. तसेच तेथे अ, तीन इसम दिनेश अ, बाबूलाल कुमार, अ, निलेश दिनेश इंगळे आणि दीपक मधुकर चव्हाण असे सदर अ, ठिकाणी गुटखा तयार करत असल्याचे अ, दि- मिळून आले. त्यामुळे त्यांच्यावर अ, भादवी तीनशे अठ्ठावीस प्रमाणे गुन्हा दाखल करून सदर तिन्ही इसमांना ताब्यात घेत घे- घेऊन अटक केलेली आहे. त्यांचा आता पोलीस कस्टडी रिमांड घेतला असून सदर अ, म- मुद्देमाल अ, गुटखा बनवण्याचं मशीन आणि रॉ मटेरियल सुमारे दोन लाख अ, तेरा हजार नऊशे वीस रुपये किमतीचं जप्त करून सदरचा म, कारखाना उद्ध्वस्त करण्यात आले आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त, उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली अ, नाशिक रोड पोलिसांनी केलेली आहे.